आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आताच प्रणितीताई शिंदे यांचा फॉर्म भरण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले सोलापूरमध्ये आले होते आणि आता ते फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निघालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमके काँग्रेसची भूमिका काय आहे. आज फॉर्म भरलेला आहे प्रणितीताईंचा, कसं वातावरण आहे, काय आहे?
वातावरण एकदम चांगलं आहे. स्वयंस्फूर्तीने लोक प्रणितीताईचा फॉर्म भरायला या ठिकाणी आलेले आहेत आणि भाजपच्या विरोधात आणि नरेंद्र मोदीच्या सरकारच्या विरोधात लोकांमध्ये प्रचंड राग आहे आणि काँग्रेसच हा एक पर्याय आहे. आणि हे नरेंद्र मोदीचं सरकार समजा पुन्हा आलं तर या देशातली लोकशाही संपते आणि ही भीती नव्हे तर वास्तविकता लोकांच्या लक्षात आलेली आहे आणि लोक आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सोबत आहे आणि प्रणिती शिंदे हे चांगल्या मताने निवडून येतील.
सोलापूरमध्ये जे लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक खासदार आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आणि मित्र पक्षांचे आहेत. आपला एकमेव आमदार आहे आणि तेच आता लोकसभा लढवत आहेत.
जनता असते ना, जनतेने त्यांना आमदार केलं, पण ते सगळेच निकामी निघाले. आज सोलापूरमध्ये पिण्याचं पाणी नाही, त्यांची सत्ता आहे, सत्ता असताना सुद्धा ते सोलापूरकरांना साधं शुद्ध पिण्याचं पाणी देऊ शकत नाही, उजनीचं नियोजन प्रॉपर करू शकत नाही. तर असे निकामी लोक कोणत्या कामाचे? आणि म्हणून त्यांनाही आता लोक जागा दाखवेल आणि सोलापूर शहरामध्ये प्रचंड मतांनी प्रणितीताईंना जनतेचा आशीर्वाद मिळेल आणि प्रचंड मतांनी निवडून येईल.
शेवटचा प्रश्न आहे, जाता जाता सांगा की कोणते मुद्दे घेऊन काँग्रेस निवडणुकीला सामोरे जाते?
आम्ही 5 गॅरंटी लोकांना दिलेल्या आहेत, युवकांना दिलेल्या आहेत, महिलांना दिलेल्या आहेत, शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत, आम्ही कामगारांना दिलेल्या आहेत आणि सामाजिक न्यायाची एक भूमिका मांडलेली आहे. आणि सगळ्यांना समान न्याय कसा मिळेल याच्यावर आम्ही भर दिलेला आहे आणि आमची गॅरंटी ही वॉरंटी सहित आहे. नरेंद्र मोदीची गॅरंटी जी आहे, भ्रष्टाचारी लोकांना, अजित पवारासारख्या भ्रष्टाचारी लोकांना एकत्रित आणायचं आणि भ्रष्टाचाराचा सरदार बनायचं, ही त्यांची गॅरंटी आहे. आणि 24 तास लोकांसोबत खोटं बोला आणि रेटून बोला, हीच गॅरंटी नरेंद्र मोदीची आहे आणि लोकांना आता ते आवडत नाही आणि म्हणून नरेंद्र मोदींना आता सत्तेतून बाहेर काढणं हीच भूमिका आहे. आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही महिलांना 1 लाख रुपये दरवर्षी देऊ, तरुणांना नोकरी देण्याचं आम्ही गॅरंटी घेतलेली आहे. ज्याला आम्ही नोकरी देऊ शकलो नाही त्याला 8,500 रुपये दरवर्ष दर महिन्याला आम्ही स्टायपन देणार. त्याला व्यवसाय करायचा असेल तर त्याला बिनव्याजाचा पैसा आम्ही देऊ. शेतकऱ्यांसाठी विविध योजना आम्ही त्या ठिकाणी आहे. MSPचा कायदा आम्ही आणणार आहोत, कर्जमाफी करणार आहोत आणि कर्जमाफीसाठी एक आयोग आम्ही संविधानिक नेमणार आहोत. आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी करा अशी मागणी करायची नाही, जिथं दुष्काळाची परिस्थिती असेल तो आयोग जाईल आणि त्या आयोगाच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या शिफारसीवर कर्जमाफी होईल. महत्त्वाचं की शेतकऱ्यांच्या जसं ट्रॅक्टर असेल, मोटार पंप असेल, त्याला लागणार साहित्य असेल, खत असेल, औषध बियाणं असेल, त्याला 18% GST यांनी लावलेली आहे. आम्ही 18% GST, त्यांची जी GST आहे शेतीच्या या सगळ्या सामानावर, हे सगळं आम्ही रद्द करणार आहोत. आणि लोकहिताचं सरकार या देशामध्ये आणण्याचा एक संकल्प आम्ही घेतलेला आहे. त्यामुळे आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे. आणि नरेंद्र या BJPने जो जाहीरनामा दिलेला आहे तो 2014 पण मांडला, 2019 मध्ये त्यांचा तोच होता आणि आता 24 मध्ये आहे. त्यांच्यावर कोण विश्वास करणार? Thank you.